अध्याय पहिला नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दुसरा का कालीबाधा व सर् सर्व रोग बाधा नाहीशी होतात अध्याय तिसरा गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चौथा श्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाचवा शारीरिक व्यंग्य नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्यायसाव दैवी कोप पूर्ण कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय पंचमहापाप पंच सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठवाद्य नाहीशी होतात विवाह कार्य सुलभ होते अध्याय नव्व सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहाव नवस्फळाला येतात चोरीचा आळ दूर होतो अध्याय क्रम वाच दोष तसेच वेळ नाहीसे होते अध्याय बारावा संकटे दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तिसरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाही प्राणदरापासून संरक्षण होता अध्याय तीर्थ यात्रांना अध्याय सोळावा बाधानष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्ययदोष भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लागते अध्यापांची लो अपात्र लोकांचा संपर्कात निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्ण अध्याय एक्केचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबकारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्व क्रोध होऊन ऐश्वर्याची नातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभ अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चिंतांची स्थिरता लागते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय शक्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठांस निपु विपुल समृद्धी प्राप्त होते विघ्न टळते अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समान होते अध्याय पन्नास रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय सुख समृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळं येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते श्री स्वामी समर्थ